सोशल मीडियावर रील बनवण्यासाठी तलवार बाळगल्याप्रकरणी मिरज पोलिसांनी एका अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतलं आहे. दहशत माजविण्याच्या उद्देशाने सोशल मीडियावर रील्स बनवण्यासाठी अल्पवयीन बालकाने बेकायदा तलवार बाळगल्याप्रकरणी महात्मा गांधी चौक मिरज सांगली पोलिसांनी कारवाई केली आहे. पोलिसांनी मिरज रेल्वे स्टेशनजवळ पिंपळाच्या झाडाखाली छापा टाकून त्या बालकाला ताब्यात घेतले आणि दोनशे रुपयांची तलवार जप्त केली. ही कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर आणि उपविभागीय अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. याबाबत अधिक माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी दिली आहे.
महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे हद्दीमध्ये अवैधरित्या शस्त्र बाळगणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याबाबत वेळोवेळी वारंवार सूचित करण्यात आले होते. त्या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन येथे दहशत माजवण्याच्या उद्देशाने किंवा इतर काही गुन्हा करण्याच्या उद्देशाने अवैध शस्त्र बाळगणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याबाबत पोलीस स्टेशनकडील डीबी पथक अधिकारी अंमलदार यांना सूचित करण्यात आलेले होते. या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पोलीस कॉन्स्टेबल बसवराज कुंदगोळ यांना एक इसम हा मिरज रेल्वे स्टेशन येथील पिंपळाच्या झाडाखाली एक हत्यार घेऊन उभा आहे अशी माहिती मिळाली. त्या अनुषंगाने तात्काळ पथक रवाना करून सदर इसमास ताब्यात घेतले असता त्याच्याकडे विनापरवाना अवैधरित्या एक तलवारीसारखे दिसणारे शस्त्र मिळून आले. आरोपीकडे इतर माहिती घेतली असता आरोपी हा अल्पवयीन असल्याचे निदर्शनास आले. तसेच आरोपीने सदरचे हत्यार हे सोशल मीडियावर रील्स दहशत माजवण्याच्या उद्देशाने रील्स बनवण्यासाठी सदरचे हत्यार सोबत बाळगले असल्याचे सांगितले आहे.
अल्पवयीनाने चौकशीत कबुली दिली की दहशत दाखवणारी रील बनवण्यासाठी तलवार घेतली होती. प्रकरणी पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सुदर्शन वाघमोडे करत आहेत.